नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news eighteen Lokmat speed news. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूयात अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा. सुरुवातीला राज्यातून महत्त्वाची बातमी. राज्यात तीस नोव्हेंबरपर्यंत lockdown वाढवण्यात आलाय. राज्यातील कोरोनाचं संकट कायम असल्यानं राज्य सरकारनं lockdown वाढवण्याचा निर्णय घेतलाय. तर mission begin अंतर्गत सुरू केलेल्या सर्व गोष्टी आणि सेवा पूर्वीप्रमाणे सुरू राहणार आहेत. तर unlock पाच मधील गाईडलाईन्सही तीस नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. मुंबईमध्ये लक्षणं असलेल्या रुग्णांची संख्या आणखीन घटल्याचं कळतंय. पालिकेच्या आकडेवारीनुसार सध्या मुंबईमध्ये लक्षणं असलेले केवळ पाच हजार नऊशे रुग्ण आहेत. तर गेल्या चोवीस तासांमध्ये तेहतीस रुग्णांचा मृत्यू झालाय. मुंबईतील कोरोनाचा संसर्ग आटोक्यात येऊ लागलाय. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत एकूण सव्वीस हजार तीनशे पंच्याण्णव पोलिसांना कोरोनाचा संसर्ग झालाय. त्यापैकी पंचवीस हजार पाचशे पंच्याण्णव पोलिसांनी कोरोनावर मात केली. तर कोरोनाची लागण होऊन आतापर्यंत दोनशे त्र्याऐंशी पोलिसांचा मृत्यू झालाय. गेल्या चोवीस तासांमध्ये पंच्याण्णव पोलिसांना कोरोनाची बाधा झाली आहे. आतापर्यंत दोनशे त्र्याऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू हा कोरोनामुळे झाल्याचं देखील पुढे आलंय. राज्यात दिवाळीनंतरच शाळा सुरू करण्याचा विचार करण्यात येईल असं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांचं आरोग्य हीच प्राथमिकता असंही गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. अर्थात टप्प्याटप्प्यानं वर्ग सुरू करण्यात येतील. नववी ते बारावीचे वर्ग आधी सुरू करण्यात येतील असंही त्यांनी सांगितलंय. शाळा महाविद्यालयांमधील ऑनलाईन तसंच ऑफलाईन आणि दूरस्थ शिक्षणासाठी राज्य सरकारची मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे. पन्नास टक्के शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कामावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आले. मात्र एकतीस ऑक्टोबरपर्यंत नियमित वर्ग घेण्यास बंदी कायम आहे. दरम्यान लस आल्याशिवाय शाळा महाविद्यालय उघडू नये अशी मागणी पालकांकडून होत असताना पन्नास टक्के शिक्षक आणि शिक्षकेतरांना शाळेत उपस्थित राहण्यासाठीची सक्ती करणारा शासन निर्णय हा तातडीने मागे घ्या अशी मागणीही आमदार कपिल पाटील आणि शिक्षक भारतीनं केली आहे. अशी माहिती शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिली आहे. तर रिपोर्ट येण्याआधीच मंत्रालयात गेलेल्या उत्पादन शुल्क मंत्री दिलीप वळसे पाटील यांना कोरोनाची लागण झाली आहे. मंत्रिमंडळ बैठक सुरू होण्यापूर्वी कोरोना चाचणीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानं वळसे पाटील घरी निघून गेले. तर सध्या वळसे पाटील हे क्वारंटाईन आहेत. वळसे पाटील यांना लक्षणं नसल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलंय. रेल्वे प्रवासात मास्क न घालणाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सरकारकडून रेल्वे पोलिसांना तसे कारवाईचे अधिकार देण्यात आले. अनेक प्रवासी हे मास्क शिवाय प्रवास करत असल्यानं सरकारनं हा निर्णय घेतलाय. अखेर दहा महिन्यानंतर मुंबईच्या वेशीवर मर्यादित स्वरूपात फास्टॅग यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र पाच टोल नाक्यांपैकी दहिसर नाक्यावर अद्यापही या यंत्रणेची प्रतीक्षाच आहे. मुंबईमध्ये प्रवेश करण्यासाठी पाचही ठिकाणी एक जानेवारी दोन हजार वीस पासून फास्टॅग यंत्रणा बसवण्याचे आदेश महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं दिले होते. मात्र ही यंत्रणा कार्यरत होण्यासाठी तब्बल दहा महिन्यांचा कालावधी लागलाय.
राज्यातील कोरोना स्थिती काहीशी आटोक्यात आली असली तरी आणखीन काही काळ मंदिरं बंदच राहणार आहेत. तसंच विरोधकांनी कितीही दबाव टाकला तरीही खबरदारीचा उपाय म्हणून राज्यातील धार्मिक स्थळं आणखीन महिनाभर बंदच ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं गुरुवारी घेतला आहे. वेतन अन्य खर्च भागवण्यासाठी एस टी महामंडळानं सुमारे दोन हजार कोटी रुपयांचं कर्ज काढण्याचा निर्णय घेतला आहे आणि यासाठी एस टीचे काही आगार बसस्थानकं तारण ठेवण्यात येणार आहेत. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी राज्य सरकारचा निधी किंवा बँकेचे कर्ज हाच सध्या एकमेव पर्याय महामंडळासमोर आहे आणि त्याचमुळे बँकेचे कर्ज काढण्याचा विचार होत असल्याची माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळ अध्यक्ष अनिल परब यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पाच्या गुजरातमधील कामाचं कंत्राट लार्सन अँड टुब्रोला मिळालं आहे, तर गुजरातमधील कामाची ऑर्डर ही एल अँड टी या कंपनीला मिळाली आहे. विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्त बारा जागांवरील नावांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला चार जागा मिळाल्यात. यामध्ये सचिन सावंत, रजनी पाटील, मुझफ्फर हुसेन यांच्या नावाला ग्रीन सिग्नल मिळण्याची शक्यता आहे. तर तिथेच राष्ट्रवादीतून एकनाथ खडसे, राजू शेट्टी आणि आनंद शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. राज्य सरकार आणि राज्यपालांमध्ये काहीसं तणावाचं वातावरण आहे आणि त्यामुळे राज्यपालांनी या नावांवरती आक्षेप घेतल्यास नेमकं काय करायचं असा पेच महाविकास आघाडीसमोर निर्माण होऊ शकतो. त्यामुळे यावर देखील तोडगा काढण्यासाठी आधीच रणनीती तयार करण्यात येणार असल्याचंही कळतंय. विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्त बारा जागांसाठी शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर, आदेश बांदेकर आणि सचिन अहिर यांच्या नावाची शक्यता आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राजभवनावर जाऊन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेतली. वाढीव वीज बिल आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना दरवाढ देण्याच्या प्रश्नावरून राज्यपालांची भेट घेतल्याचं यावेळी राज ठाकरे यांनी सांगितलंय. तर यावेळी राज्यपालांकडून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी बोलण्याचा सल्ला देण्यात आल्याचं राज यांनी सांगितलं. lockdown च्या काळात लोकांना भरमसाठ वीज बिल देण्यात आलं, याबद्दल आम्ही राज्य सरकारशी बोललो, पण त्यावर अजूनही कोणताही तोडगा निघालेला नाही आणि म्हणूनच राज्यपालांशी बोलण्यासाठी आलो असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्यपालांनी अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय.
लोकांना
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांना बोलून काही उपयोग होणार नाही, कारण ते बाहेर पडत नाहीत आणि शरद पवारच राज्य चालवतात असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. ते सांगलीमध्ये बोलत होते. शेतकरी आणि ग्राहकांच्या हितासाठी कांदा उत्पादक क्षेत्रातील घाऊक विक्रेत्यांसाठी कांदा साठवणीची मर्यादा पंचवीस टनावरून ती वाढवून शंभर टन करावी अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. व्यापार मंत्री पियुष गोयल यांच्याकडे पत्राद्वारे त्यांनी ही मागणी केली आहे. शेतकरी आणि ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीनं कांद्याचे लिलाव लवकर सुरू झाले पाहिजेत असंही त्यांनी म्हटलंय.
धरण पुनर्वसन आणि सुधारणा प्रकल्पास केंद्रीय कॅबिनेटनं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पांतर्गत देशभरातील सातशे छत्तीस धरणांचा समावेश असून यामध्ये महाराष्ट्रातील एकशे सदुसष्ट धरणं आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेत झालेल्या कॅबिनेटनं धरण आणि पुनर्वसन आणि सुधारणा प्रकल्प टप्पा दोन आणि तीन ला मंजुरी दिली आहे. इथेनॉलच्या किमतीत वाढ झाली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या फायद्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. आता कांदे बियाणांच्या निर्यातीवर देखील केंद्र सरकारनं तात्काळ बंदी घातली आहे. परराष्ट्र व्यापार महासंचालनालयानं यासंदर्भात अधिसूचना जारी केली आहे. सप्टेंबरमध्ये कांद्यावर घालण्यात आलेल्या बंदीनंतर केंद्रानं कांदा बियाणांच्या निर्यातीवर देखील आता बंदी घातली आहे. देशात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर माफक दरात आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध होण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. अखेर कांदा कोंडी सुटली असं म्हणू शकतो, कारण शुक्रवारपासून म्हणजेच आजपासून कांदा लिलाव सुरू होणार आहे. स्टॉक लिमिट मर्यादा बदल करण्यास नकार देण्यात आला आहे. मात्र खरेदी कांदा विक्रीसाठी तीन दिवसांची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे आता देशांतर्गत कांदा ट्रान्सपोर्टेशनसाठी हा मोठा दिलासा म्हणता येईल. शेतकऱ्यांची पिळवणूक टाळण्यासाठी विदर्भ आणि मराठवाड्यात कापसाची खरेदी त्वरित सुरू करण्याची मागणी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मंत्रिमंडळात केली आहे. कापूस पणन महासंघ आणि सीआयएनं अद्यापही कापूस खरेदी केंद्र सुरू न केल्यानं शेतकऱ्यांचा कापूस खरेदी कसा काय होणार असा प्रश्नही निर्माण झालाय. तर राज्य सरकारने कापूस पणन महासंघाकडून कापसाची खरेदी न केल्यास शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कापूस विकावा लागण्याची पाळी येईल असंही गृहमंत्री देशमुख यांनी यावेळी निदर्शनास आणून दिलंय. चंद्रपूर जिल्ह्यात एकाच वेळी अडोतीस रुग्णवाहिका आरोग्य सेवेत दाखल झाल्या आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी प्रशासनानं ही खरेदी केली आहे. कोरोना काळात आरोग्य यंत्रणा मजबूत करण्यासाठी खनिज विकास निधीतून पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांच्या पुढाकारानं ही खरेदी करण्यात आली आहे. शिवाय चंद्रपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला देखील सहा रुग्णवाहिका दिल्या जाणार आहेत. बातमी वाशिम जिल्ह्यातून. परतीच्या पावसानं वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कपाशी, सोयाबीन या पिकांचं, फळबागांचं देखील मोठं नुकसान झालंय. अशावेळी शेतकऱ्यांचा पुळका दाखवत असलेल्या सरकारचे पालकमंत्री हे वाशिम जिल्ह्यात फिरकले नसून केवळ सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि एक मे याच दिवशी पालकमंत्री जिल्ह्यात दिसले अशी टीका माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी केली आहे. सुनील तटकरेंविरोधात पेणमध्ये भाजपनं विशाल मोर्चा काढला. पेण नगर परिषदेच्या सभेत झालेल्या वादाचा आता वणवा पेटलाय. मुख्याधिकारी यांनी गटनेते अनिरुद्ध पाटील यांच्या विरोधात पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केल्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलंय. भाजपनं खासदार तटकरे आणि पालकमंत्री सूडबुद्धीनं राजकारण करत असल्याचा आरोप केलाय. कल्याणमध्ये पोलिसांनी एका मोबाईल चोरट्याला अटक केली. या मोबाईल चोरट्याकडून दहा मोबाईल जप्त करण्यात आले. तर निखिल ठाकरे असं या चोरट्याचं नाव असून पाच गर्लफ्रेंडसाठी तो चोरी करायचा ही बाब समोर आली आहे. हा चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय.
नालासोपारा या ठिकाणी नागरिकांना नालासोपाऱ्यात अमेरिकेतील नागरिकांना गंडा घालणारं बनावट कॉल सेंटर जे होतं त्यावरती पोलिसांनी छापा मारलाय. नालासोपारा शहरात बनावट कॉल सेंटर सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हे भामटे अमेरिकन लोकांना तुमच्या गाडीत ड्रग्ज सापडलं असं सांगून लुटत होते. तर या लुटणाऱ्या भामट्यांना पोलिसांनी अटक केली. यामध्ये दहा आरोपींचा समावेश आहे. नऊ लॅपटॉपसह इतर मुद्देमालही त्यांच्याकडून जप्त करण्यात आलाय. उल्हासनगर महापालिकेत बहुमत असून देखील भाजपला पराभव पत्करावा लागलाय. धक्कादायक बाब म्हणजे भाजपच्या नगरसेवकानं भाजपला धोका देत शिवसेनेच्या मदतीने स्वतःच्या गळ्यात स्थायी समितीच्या सभापती पदाची माळ घातली आहे. मारेगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजारांची मदत जाहीर करण्याची मागणी यवतमाळमध्ये स्वराज्य शेतकरी युवा संघटनेकडून करण्यात आली आहे. यावेळी प्रशासनाच्या निषेधार्थ चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. भिवंडी शहरातील ईदगाह रोडवरील बंद असलेले यंत्रमाग कारखान्याला भीषण आग लागली होती. या आगीत यंत्रमाग मशीन जळून खाक झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आणि महत्त्वाच्या बातम्यांसह स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat. आपण पाहताय News eighteen Lokmat speed न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बातम्या आहे क्रीडा विश्वातून. ऑस्ट्रेलियानं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या टेस्ट मॅचचं शेड्यूल जाहीर केलंय. सत्तावीस नोव्हेंबरपासून या टेस्ट सिरीजची सुरुवात होणार आहे. चार टेस्ट मॅचची ही सिरीज असणार आहे. तर यातील दोन सामने हे सिडनीमध्ये होणार आहेत. अखेरच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सने कोलकाता नाईट रायडर्सवर सहा गडी राखून मात केली आहे. ऋतुराजच्या या अर्धशतकाच्या जोरावर चेन्नई सुपर किंग्सने के के आरवर सहा विकेट्स राखून मोठा विजय साकारला. तर अखेरच्या षटकांमध्ये रवींद्र जडेजानं धमाकेदार फटकेबाजी करत चेन्नईसाठी विजय खेचून आणला. आणि क्रीडा विश्वातील या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat.